आज आपण करूया मालवणी पद्धतीचं कोळंबीत घाण घालून, म्हणजे भाजी घालून, भाज्या घालून त्या कोळंबीची भाजी. ह्याच्यामध्ये आहे बटाटा, वांग, शेंग आणि हे आहे आपल्या फणसाच्या बिया असतात ना ते, आणि हे आहे वाटप, कांदा खोबऱ्याचं वाटप मालवणी पद्धतीचं. यात आहे कांदा, खोबरा, लसूण, आलं आणि मी एक मिरची घातली. आणि फोडणीसाठी आपल्याला लागेल कांदा आणि टॅमॅटो. आता आपण कढईत घेऊया तेल थोडंसं, त्याच्यामध्ये कांदा टाकूया. कांदा थोडासा मऊ झाला की त्याच्यामध्ये आपण टाकूया टॅमॅटो आणि मग वरनं टाकूया थोडंसं मीठ, म्हणजे ते टॅमॅटो चांगला शिजेल. आता हे चांगलं शिजलं. आता ह्याच्यामध्ये आपण टाकूया मालवणी मसाला आणि हळद. तो पण चांगला परतून घेऊया. आणि त्याच्यात त्याच्यात आपण थोडंसं पाणी घालूया आणि मसाला चांगला शिजून घेऊया. आता आपण ह्याच्यात टाकूया धुतलेली कोळंबी, साफ करून धुतलेली कोळंबी. आता ह्याच्यात आपण टाकूया भाजी आणि ती चांगली मिक्स करून थोडीशी शिजून घेऊया आणि मग आपण ह्याच्यात टाकूया वाटप. आता हे अर्धंसं शिजलंय. आता ह्याच्यात आपण हे खोबऱ्याचं वाटण टाकू आणि हे चांगलं शिजवून घेऊ. आता हे आपण वाटप टाकलंय. आता हे चांगलं शिजून द्यायचं. ह्याच्यात आपण तीन चार कोकमं टाकूया. अशा प्रकारे कोलंबीची मालवणी पद्धतीत घालण घालून भाजी तयार आहे.